आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे नेते रविकांतजी तुपकर आहेत, यांच्याकडनं जाणून घेऊ यांनी एक वक्तव्य केलं होतं, याच्यावरती कितीपणे ठाम आहेत ते बघूया. अं, दादा, आज तुम्ही आपल्या वक्तव्यावरती ठाम आहात, शेतकरी संघटना कुठपर्यंत ह्या आंदोलनात नेण्यात येणार आहे, काय सांगा?
मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, मला कुठलाही रिग्रेट नाही. आज दहा ते बारा शेतकरी रोज मरतायत, या आत्महत्या नाही, हे सरकारने पाडलेले खून आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आमचे रोज बाप मरतोय, आमचा आमच्या मायचं कुंकू पुसले जाते, आम्ही बोलायचं नाही, आम्ही हक्क मागायचं नाही, आम्ही रस्त्यावर उतरायचं नाही. खुशाल मंत्री मजा करतायत, आमदार लोक मजा करतायत, खासदार लोक मजा करतायत, सत्तेतले लोक तर म्हणजे सत्तेची मस्ती आणि पैशाचा माज आलाय त्यांना, आणि रोज शेतकरी मरतोय त्याच्याकडे बघायला तुम्हाला वेळ नाही. आज सोयाबीन पड-, पडत्या भावानं विकलं जात आहे, आठ हजार रुपये प्रति क्विंटल उत्पादन खर्च पर क्विंटल सोयाबीनचा आहे, आणि बाजारात तीन हजार रुपये, पस्तीस पस्तीसशे रुपये, कुठे पाचशे रुपयाने सोयाबीन क्विंटल विकलं जात आहे. आम्ही बोलायचं नाही. कापूस सुद्धा पडत्या भावात विकला जातोय, कांद्याची तीच परिस्थिती आहे, द्राक्षाची तीच परिस्थिती आहे, ऊसावाल्यांची तीच परिस्थिती, एक रकमी एफ आर पी मिळायला तयार नाही. म्हणून आमची भूमिका अशी आहे, जर शेतकऱ्याला गृहीत धरण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अ, सरकारने कुठेतरी एक वेळा म्हटलेलं होतं की सरकारी हमी भावामध्ये आम्ही घेऊ, सोयाबीनला पाच हजार दोनशेचा भाव देऊ. अशा वेळेस सरकारने माघार घेत अ, त्याच्यामधला मुभा न देता प्रायव्हेट सेक्टरमध्ये ते दलाली देण्यात येत आहे. अशा वेळेस काय भूमिका राहील शेतकऱ्यांनी? शेतकऱ्यांनी आपला माल थांबवावा की विकावा की आत्महत्या करावा, अशी परिस्थिती यांची झाली आहे. याच्यामध्ये शेतकरी कशा पद्धतीने वागणार आहेत आता?
मला एक गोष्ट सांगा, खरेदी केंद्र कधी चालू करता आमचा माल विकल्यावर का ढगात गेल्यावर? कर्जमुक्ती कधी करता आम्ही मेल्यावर? खरेदी केंद्र ऑक्टोबर महिन्यामध्ये, सप्टेंबरमध्ये चालू व्हायला पाहिजे होते, तेव्हा आमचा माल गेला असता. आणि हे खरेदी किती करतात हो? वीस क्विंटल, दहा क्विंटल, पंचवीस क्विंटल. आता शेतकऱ्याचा सातबारा लावून व्यापाऱ्यांचा माल मार्केटमध्ये येईल ना नाफेडमध्ये, काय फायदा त्या खरेदी केंद्राचा? आमचं म्हणणं आहे प्रति क्विंटल चार हजार रुपये भाव फरक आम्हाला मिळाला पाहिजे, अशी आम्हा सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि सातबारा कोरा हा आमचा मुख्य अजेंडा.
अ, कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं होतं का इलेक्शनच्या वेळेस की मी तीन वेळा छाती ठोकपणे बोलून घेतलेलं होतं का मी सातबारा कोरा करेल. अशा वेळेस आता कोरा झालेला नाहीये, वरून शेतकऱ्यांवर कर्ज चढत आहे. अशा वेळेस काय भूमिका राहणार आहे शेतकऱ्यांची आणि आपल्या संघटनेमार्फत?
अहो, संघ आता इथं संघटनेचा झेंडा नाही, इथं फक्त शेतकऱ्याचा दांडा आहे. आम्ही सगळे शेतकरी पक्षविरहित, संघटना विरहित एकत्र आलेलो आहे, दांडकी घेऊन हातात आलेलो आहे. जर आमचं नीट बऱ्या बोलांना ऐकलं नाही, आमचं आम्ही जास्त मागायला आलो नाही, आम्ही रास्त मागायला आलोय, आमच्या हक्काचं मागायला आलोय. जर तुम्ही आमच्या खिशावर दरोडा घालणार असाल सोयाबीन कापसावर आणि उद्योगपतींचं भलं करणार असाल तर हे चालू देणार नाही, हे सांगायला आलोय. जर का सरकारनं ऐकलं नाही तर रेल्वे जवळ आहे, विमानतळी जवळ आहे,
शेतकरी संघटनेचा असेच याच्यामध्ये आताही ठामपणे तुरकर साहेबांनी सांगितलेलं आहे. याच्या अशाच याच्यामध्ये आपण पाहूया अजून समोरही कशा प्रकारे आंदोलन अ, रस्त्यावर लागणार आहे आणि कुठपर्यंत जाणार आहे, किती दिवसपर्यंत जाणार आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी मी नागेश चित्रमासह Udgar News.